आपण पाहताय जनहितार्थ न्यूज, एक पाऊल पुढे.
परंडा धाराशिव जिल्ह्यातील ऐतिहासिक परंडा शहराचे आराध्य दैवत, हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक आणि हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या हजरत ख्वाजा बद्रोद्दीन चिश्ती शहीद रहे अलै यांचा सातशे सहावा उरूस मुबारक सोहळा यावर्षी तारीख अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ते एक जानेवारी दोन हजार सव्वीस या काळात साजरा होणार आहे. यासाठी उरूस कमिटीच्या वतीने पाच दिवसीय कार्यक्रमाची जय्यत तयारी करण्यात आली आहे. यानिमित्त तारीख डिसेंबर अठ्ठावीस रोजी दरगाह शरीफ येथे संध्याकाळी सात वाजता वायज बयान व गुसलखानी हा कार्यक्रम होणार आहे. तारीख डिसेंबर एकोणतीस रोजी मुख्य उरूस असून या दिवशी सकाळी नऊ वाजता मंडई चौक येथून कलस शबगज मिरवणूक निघेल. दुपारी चार पूर्णांक तीस शतांश वाजता तहसील कार्यालयातून तहसीलदार यांच्या डोक्यावर फुलाची चादर देऊन संदल मिरवणुकीस प्रारंभ करण्यात येणार असून रात्री दहा वाजता दरगाह येथे मिरवणूक पोहोचून फातेहा खानीनंतर प्रसाद वाटप करण्यात येणार आहे. तारीख डिसेंबर तीस रोजी सकाळी आठ वाजता मंडई चौक येथे कलगीतुरा रंगणार असून संध्याकाळी सात वाजता दरगाह परिसरात कव्वालीचा कार्यक्रम होईल. तारीख डिसेंबर एकतीस रोजी दुपारी चार वाजता एक माणूस बारा गाड्या ओढणे ही चित्तथरारक परंपरा जुनी तहसील ते मंडई चौक दरम्यान पाहायला मिळेल. रात्री सात वाजता आठवडा बाजार येथे मुशायरा आयोजित करण्यात आले आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीस गुरुवार सकाळी कलगीतुरा आणि संध्याकाळी आठ वाजता आठवडा बाजार येथे भक्तिगीत गायनाचा कार्यक्रम होणार आहे.
स्पेसिफिक मुस्लिम समाजाचे येतो आणि दुसरे येत नाही. आम्ही स्वतः पाहिलेले, सर्व समाजाचे लोक येतात, त्यांना काही त्याचे अनुभव असतात. तर त्यामुळे आपले हे प्रतीक, एकतेचं प्रतीक आपल्याला यापुढे कंटिन्यू राहील आणि आपल्या सर्वांचा सहभाग राहील त्याच्यामध्ये. स्वयंसेवक त्यांना कार्ड देऊन स्वतंत्रपणे आम्हाला कुठली पण अडचण आली तिथे अलाउन्सिंग सिस्टीम व्यवस्थित ठेवायचं आहे. म्हणजे स्वयंसेवक तात्काळ इकडे या, फायर ब्रिगेडची गाडी जिथं गर्दी जास्त ठिकाणी राहील त्या ठिकाणी फायर ब्रिगेडची गाडी असते आपली. आणखीन एक्स्ट्रा फायर दुकाना ज्या बसलेल्या आहेत त्यांचे अंतर वगैरे ठेवणे, त्यांना व्यवस्थित सांगणे रस्त्यावर आणि रस्त्याच्या साईडला जाताना येताना लोकांना जे आपण सकाळी चर्चा झाली ते दुकानं एकदम रोडवर नाही आले पाहिजे ते, नाहीतर त्यांना वाटतंय की गाड्या नाही आहेत म्हणून मग ते रांगत चालतायत पुढं. हां हां आणि पार्किंगची व्यवस्था तर ते पाहणी पण झालेली आहे. ठीक आहे, चहा झाला सगळ्यांना?
चालू आहे, चालू आहे.
ठीक, आप मैं और पूरा डिपार्टमेंट मिलके ये उत्सव पूरा शांतिपूर्ण ढंग से मनाएंगे और समाप्त करेंगे. इसके लिए आप आए यहाँ पर, उसके लिए बहुत बहुत धन्यवाद.
जनहितार्थ न्यूज, एक पाऊल पुढे. मुख्य संपादक धनंजय गोफणे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.